नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे महाराष्ट्राचा फेमस वडापावची रेसिपी, जी अतिशय साधी आणि सोपी आहे. तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. तर त्यासाठी काय केलेलं आहे, इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याच्या साली काढून घेतल्यात. आता स्मॅशरच्या सहाय्याने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहेत, पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे हा बटाटा. त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता घालायचा. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा. आता या हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे बारीकला हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि एखाद मिनिटभर हे सगळं तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा. आता हा बटाटासुद्धा आपल्याला एक पाच ते सहा मिनिटांसाठी या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाटा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची, तीसुद्धा एकजीव करून घ्यायची. आता बटाटेवड्याचं सारण तयार झालेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे सारण थंड करून घ्यायचं आपल्याला. तोपर्यंत आपण इकडे बॅटरची तयारी करूया. इथे मी दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा ओवा क्रश करून घातलेला आहे, चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे सगळं पीठ, त्याच्यामधले गुठळ्या राहता कामा नये अशा पद्धतीने त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आणि थोडंसं घट्ट असं बॅटर तयार ठेवायचं, जास्त पातळ बॅटर तयार करून नाही घ्यायचं. इकडे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हिरव्या मिरच्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. ह्या हिरव्या मिरच्या मी मधून कट करून घेतलेल्या आहे, जेणेकरून त्या फुटणार नाहीत आणि अंगावरती तेल उडणार नाही. तोपर्यंत इकडे सारणसुद्धा थंड झालेलं आहे. आता त्याचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. जास्त एकदम घट्ट पण नाही ठेवायचं आणि एकदम पातळ पण नाही ठेवायचं. आता तयार केलेले गोळे बेसन पिठामध्ये डीप करून घ्यायचे आणि तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि छान असे दोन्ही साईडने छान असे तळून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता बटाटेवड्यांचा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला एकदम जास्त लाल नाही करायचे. आता जो हा रंग आहे ह्याच रंगापर्यंत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे दोन्ही साईडनी. आता एक एक करून सगळे बटाटेवडे मी काढून घेते आहे. बटाटेवडे तयार झालेले आहेत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.